राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आहे ना बाहेर बराच पाऊस चालू आहे, म्हणजे कालही पाऊस होता पण काल कमी होता आणि आज जास्त आहे. आणि मित्रांनो असा पाऊस जर असला ना तर आमच्या शेतामध्ये ना एक ठिकाणी सतरा निघत आहे. सतरा म्हणजे मशरूम. तर पाऊस जर पावसाचं प्रमाण जर जास्त असलं ना मग ते निघत येते. तर ह्या इकडं पुढं निघत आहेत. मग आपण जाणार आहेत पाहायला, जर भेटले आपल्याला तर मस्तपैकी आपण आज सुकी भाजी बनवणार आहेत त्याची. तर चला आता आपण ना तिकडे जाऊ, बरं निघाल्यात का नाही पाहू आपण. तर चला मित्रांनो आता चालू इकडं पुढं इकडं पुढं माळ आहे ना, त्या माळामध्ये निघत आहेत. मागच्या टायमाला आपल्याला एक दोन सापडली होती आणि मग आता थोडा थोडा पाऊस येतोय त्याच्यामुळे मग चालू ही छत्री घेऊन पांघरायला. आपली जी विहीर आहे ना मित्रांनो, त्या विहिरीच्या वरच्या साईडला हा जो माळ आहे ना इथं निघत येते. ह्या पहा ह्या दगडा दिसतात ना पुढं, त्या दगडांच्या साईडला तिकडे निघत आहेत. तर पाहू आता किती सापडत आहेत आपल्याला. आणि आपली विहीर आहे आता खाली केली होती त्या दिवशीच मी व्हिडिओमध्ये दाखवली होती पहा मित्रांनो. तिच्यात रामदासना आम्ही मासं सोडलं होतं, खराब पाणी होतं ना त्या उपसून टाकला होता. आणि हे पहा आता पूर्ण तळ भरलाय, पूर्ण भरत आले. आणि वरून ह्या जिऱ्याचं पाणी चालू आहे पहा, ह्या पाईपावर ह्या पहा. आणि ह्या जिऱ्याचं पाणी आता थोडा गंदा गंदा झाला, म्हणजे पाऊस येतो त्याच्यामुळं मग. तर चला आता इकडं पुढं आपण पाहू त्या सतरा भेटतात का नाही आपल्याला. तो जो पोल दिसतोय ना त्याच्या खोडामध्येच एक सतारा आपल्याला दिसलाय. मग आता आपण इकडं सापडायचो ना, ह्या सापडाय सापडायत त्या सतरापाशी जाऊ आपण, म्हणजे आता ते घेऊन जाऊ आपण. बरं पाहू किती सापडतात. जरी एक जरी सापडलं ना पण सुकी भाजी कशी बनवायची ना त्याची मी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर चला आता आपण इकडून चालू आहे, ते एक दिसलाय त्याच्यापाशी. तर दोस्तांनो ह्या पहा ह्या सतार, तर आता ह्या खराब आहे का चांगल्या आहे आपण पाहू, आधी त्या काढून पाहू आपण. आता ह्या एकच दिसलाय आपल्याला इथं. आणि दोस्तांनो ह्या खराब नाही आहे, ह्या पूर्ण चांगल्या आहे पहा. मग आता आपण ह्या एकच घेऊन जाणार आहेत. इकडं पहिले आपण पण आपल्याला काही दिसली नाही. आता एकाचीच आपण सुकी भाजी बनवणार आहेत. आणि सुकी भाजी ना मित्रांनो एवढी भारी होते ना, तर ही मटणापेक्षा सुद्धा एकदम छान होते, पण जास्त असली ना एकदम भारी. पण आज आपल्याला ह्या एकच भेटलाय, अशी एक एकच उगवते तिथं. आणि ह्या पावसाळ्यातच ह्या सीजनला भेटतात मित्रांनो, हे लय दुर्मिळ आहे. पुन्हा आपल्याला हा सीजन संपला का पुन्हा नाही भेटणार. तर आता दोस्तांनो ह्या ज्या आपल्याला एक सतार भेटलाय ना, म्हणजे याला बऱ्याच भागामध्ये मशरूमही म्हणतात ना. आणि मग ह्या स्वच्छ धुवून घ्यायला लागेल, थोडा मातीतून उगवत आहे त्याच्यामुळे एकदम स्वच्छ धुवून घ्यायचा. आता त्याच्यासाठी आपण उभा कांदा कापला ह्या पहा, एकाचीच भाजी बनवायची आपल्याला, म्हणजे आपण कांदा एकच कापलाय, इतकी भारी भाजी होते ना मित्रांनो. आणि हा जो कांदा आहे ना आता आपण तव्यावर टाकू, कारण आपल्याला आज ही भाजी आहे ना तव्यावर बनवायची. आणि मी एकटाच खायला आहे, रामदा चायला आज उपवास आहे ना, फक्त ती मला बनवून देते. आणि ह्या ज्या आहे ना मित्रांनो, ह्या पहा आता ह्या धुवून घेतल्या ना स्वच्छ आपण, मग ह्या आता त्याचं असं ज्या वरचाला त्याच्या पाकळ्या पाकळ्या करून घ्यायच्या. पहा पूर्ण असा चिरून घ्यायचा ह्या, जसा आपण उभा कांदा कापितो ना तशाच पद्धतीने हा असा चिरून घ्यायचा. एक कांदा आणि एकच सतार जास्त सापडले असते ना आपण जास्त बनवून दाखवली असती, पण मागच्या वेळेला आपल्याला भरपूर सापडली होती, पण त्या जरा वेगळ्या जातीची सतार होती मित्रांनो. आणि ह्या फक्त जास्त नाही सापडत, एक एकच कुठं मोठं सापडत आहे. आणि त्याचा जो दांडा राहतो ना तो पण उपयोगी आहे मित्रांनो. हा हा दांडा, या दांडा पण असा चिरून घ्यायचा. तर मित्रांनो आता बरेच आमच्या म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट केले काय मित्रांनी का मग ह्या काही म्हणजे राहतात ना विषारी राहतात, तर नक्कीच मित्रांनो विषारी सुद्धा राहतात काही काही, पण त्या विषारी वेगळे राहतात. मी आपल्याला तेव्हाही सांगितलं होता कुठं गाव कुसाला एखाद्या ठिकाणी बुवा असा शेणखत तिडा असेल ना त्या घ्यायचीच नाही, ह्या ओळखू आली पाहिजे. तर कशी ओळखायची ना तो व्हिडिओ मी आपल्याला बनव दाखवणार एक दिवस. तर चला आता हा कांदा आपल्याला ना तो चांगला चांगला असा परतून घ्यायचे, मग त्याच्यात तेल टाकलाय. आता मित्रांनो ही वस्तू जी आहे ना ही लय दुर्मिळ वस्तू आहे, ही फक्त पावसाळ्यात आपल्याला जास्त भेटते. म्हणजे पावसाळा आहे ना जास्त पाऊस असला तरच उगवते ही, आणि श्रावण महिन्यामध्ये जास्त प्रमाणात राहते. काही आळींब राहते, ती आळींब आहे ना वारुळ उगवते, ती जर भेटली ना ती पण मी आपल्याला दाखवील, पण अजून सध्या ती काय आपल्याला उगावली नाही, मग ते दाखवता येत नाही. चला आता कांदा परतवून घ्यायचा चांगला, एकदम साधी सोपी रेसिपी मित्रांनो ही रेसिपी साधी सोपी पण वस्तू दुर्मिळ. तर आता कांदा परतला का मग ह्या टाकून द्यायची, याच्यात काय फक्त मीठ आणि मिरची टाकायची, हळद. तर आपला कांदा मस्त परतला हा पहा आता तेलामध्ये. आणि आता हळद आणि मिरची, ही पहा ही हळद, याच्यात काही जास्त मसाला बिसाला नाही टाकायला लागतो मित्रांनो. आणि ही मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यात, एकदम भारी फ्राय होते मित्रांनो ही. आता ही मशरूम आहे ना ही सुद्धा भेटत आहे, पण मग आपल्याकडे नाही भेटत विकत मित्रांनो ही. तर चला आता थोडा चवीनुसार मीठ टाकू. आणि विकत आहे ना लय महाग राहते, हिची शेती केली जाते आळीम शेती म्हणून. आता ती आळीम वेगळी राहते, ही मशरूम वेगळी राहते. आणि मिरची मीठ हळद एवढा टाकलाय ना, आता त्याची ती फ्राय झाली ना, मग आता त्या जी आपल्याला आळींब आपण चिरून घेतले ना ती सतरा, ते आता देवीच्यामध्ये टाकून म्हणजे टाकून हे पहा मित्रांनो, एकदम साधी सोपी, एकदम म्हणजे असं काही जास्त काही लागत नाही, पण मग चवाला एवढी भारी राहते ना, एकच नंबर राहते चवाला मित्रांनो. आता फक्त ही थोडा वेळ आपण झाकून ठेवायला लागला आपल्याला आणि लगेच तयार होईल. आता तयार झाले मी आपल्याला दाखवतो. चला आता थोडा वेळ आपण झाकून ठेवू. तर ह्या पहा दोस्तांनो, एकदमच मस्त आपली ह्या मशरूमची भाजी तयार झाली. एकच भेटला होता आपल्याला ना, मग त्याचीच केली आपण एक कांदा कापून घेऊ काढून. आता तुम्ही भाकरी संगा सुद्धा खाऊ शकतात, तोंडी लावाय सुद्धा मस्त होईल. तर चला आता आपण जेवण घेणार आहे ती. अशी ही रेसिपी राहते साधी सोपी, फक्त ही वस्तू भेटत नाही, तर व्यवस्थित केली आपण आज. तर दोस्तांनो, उन्हाळ्यामध्ये खावा रानमेवा आणि पावसाळ्यात खाव्यात रानभाज्या. तर एकदम दुर्मिळ अशा रानभाज्या ह्या आमच्या रानाला काही काही वेळेला पावसाळ्यामध्ये भेटत आहेत. तर हे जे आहे ना मित्रांनो, आज आपल्याला दाखवला मशरूम सतार, ही सुद्धा एकदम दुर्मिळ रानभाजीचं एक. तर चला एक छोटीशी रेसिपी मी आपल्याला दाखवली. ते काय आपल्याला आज जास्त भेटले नव्हते, मागच्या वेळेला भरपूर भेटली होती, ते दाखवली होती. तर कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.